न्यायमूर्ती यशवंत वर्मांच्या अडचणीत वाढ झाली आहे. जळालेल्या नोटांच्या प्रकरणी चौकशी सुरू करण्यात आली. सुप्रीम कोर्टानं नेमलेली तीन सदस्यीय चौकशी समिती वर्मांच्या घरी दाखल झाली होती. ही चौकशी समिती यशवंत वर्मांच्या घरी जवळपास पंचेचाळीस मिनिटं होती. यशवंत वर्मांच्या निवासस्थानी आग लागल्यानंतर मोठ्या प्रमाणात जळालेल्या नोटा सापडल्या. या घटनेनंतर उच्च न्यायालयानं त्यांच्याकडून न्यायिक कामकाज काढून घेतलं आहे. न्यायमूर्ती यशवंत वर्मांच्या अडचणीत वाढ झाली आहे. जळालेल्या नोटांच्या प्रकरणी चौकशी सुरू करण्यात आली. सुप्रीम कोर्टानं नेमलेली तीन सदस्यीय चौकशी समिती वर्मांच्या घरी दाखल झाली होती. ही चौकशी समिती यशवंत वर्मांच्या घरी जवळपास पंचेचाळीस मिनिटं होती. यशवंत वर्मांच्या निवासस्थानी आग लागल्यानंतर मोठ्या प्रमाणात जळालेल्या नोटा सापडल्या. या घटनेनंतर उच्च न्यायालयानं त्यांच्याकडून न्यायिक कामकाज काढून घेतलं आहे.